वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील वाघोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली असल्याचा प्रकार समोर आला आहे. वाघोली येथील प्राथमिक शाळेत नेहमीप्रमाणे मुलांना खिचडी हा शालेय पोषण आहार देण्यात आला. त्यानंतर मुलांना उलटी, मळमळ व ताप येण्यासारखी लक्षणे दिसून आली. लगेच शाळा व्यवस्थापनाने मुलांना उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे दाखल केले. तेथे तब्बल पंचावन्न विद्यार्थी प्रकृती अस्वस्थ झाल्याने रुग्णालयात दाखल केले. त्यातील पंचवीस विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली, तर तीस विद्यार्थ्यांवर अजूनही उपचार केले जात असल्याची माहिती आहे. नेमकी विषबाधा ही शालेय पोषण आहारातून झाली की आणखी कशामुळे झाली याबाबत स्पष्टता नाही. तर शाळा व्यवस्थापनाने देखील विषबाधेचे कारण स्पष्ट केलेले नाही. मुलींनी खाल्लेले अन्नपदार्थाची चाचणी केल्यानंतरच विषबाधेचे कारण स्पष्ट होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. शाळेत दुपारी मध्यान्ह भोजन देण्यात आले होते. या भोजनात खिचडी होती. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत ही शाळा आहे. मुलांना मळमळ व्हायला लागली. यावेळी मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळीच मुख्याध्यापक अरुण पोहाणे यांची प्रकृती बिघडली. त्यांना मांढणी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
टोटल म्हटलं आपण वीस रुग्ण ॲडमिट केलेले आहे. सर्व रुग्णांची स्थिती स्टेबल आहे. पेशंटला ताप आणि मळमळ वाटणं हा प्रकार आहे. विशेष असं खूप काही घाबरण्याची गरज नाही आहे. सर्व रुग्णांवर सुरळीतपणे उपचार सुरू आहे.
परिषद प्राथमिक शाळा वाघोली येथील मुलांना अ, अन्नातून विषबाधा झाली बा अशी माहिती मिळाली. आम्ही इथं पाहायला आलो. बरेच पालक अ, इथे उपस्थित आहे. मुलं ॲडमिट केलेले आहे. मुलासोबत शिक्षकसुद्धा ॲडमिट आहे.
नैतिक उमेश गांधी, राहणार वाघोली, उच्च प्राथमिक जिल उच्च जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. तीन वाजतापासून याची तब्येत बिघडली आहे.
मी डॉक्टर प्रवीणा मिसाळ, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट. आज आपल्याकडे इथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये वाघोली येथील एका जिल्हा परिषद शाळेमधील काही विद्यार्थी म्हणजे जवळपास एकोणपन्नास विद्यार्थी आपण इथे भरती केलेले आहे. त्यांच्या शाळेमध्ये काल त्यांनी मोठ आणि आज दुपारी खिचडी खाल्लेली होती. त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना, काही मुलांना ताप, मळमळ असे सिम्पटम दिसत आहे. तर आम्ही त्यापैकी काही लोकांना भरती केले आहे, पण पेशंटची बऱ्या सगळ्या मुलांची प्रकृती स्टेबल आहे.